पुणे जिल्ह्यातील ओझर येथील विघ्नहर गणपतीची द्वार यात्रा आजपासून सुरू झाली. 4 दिवस चालणाऱ्या या द्वार यात्रेनंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश जन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे. येत्या शनिवारी 7 तारखेपासून देशभरात श्री गणेशाचं आगमन होणार आहे. मात्र या सोहळ्याची तयारी त्याआधीच ओझरमध्ये सुरू झाली आहे. ओझरच्या श्री विघ्नहर बाप्पाच्या मानलेल्या 4 बहिणींना या सोहळ्याला निमंत्रित करण्यासाठी ओझरकर सज्ज झालेत. गावच्या चारही दिशेने रांगोळ्या टाकल्या होत्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरात अबालवृद्ध गणपतीच्या बहिणींना निमंत्रण द्यायला गेले. आज पहिला द्वार असल्याने उंब्रजच्या महालक्ष्मीला निमंत्रण दिलं गेलं. उंब्रजच्या महालक्ष्मीला निमंत्रण देण्यासाठी येडगाव धरणाच्या पाणीसाठ्यातून होडीने प्रवास करावा लागतो. मग विधिवत पूजा करून महालक्ष्मीला उंब्रजकर ग्रामस्थ पाठवणी करतात. या नेत्रदीपक सोहळ्याला पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. पेशवे काळच्या अगोदरपासून ही परंपरा सुरू आहे. मात्र ओझर आणि उंब्रज या गावांना जोडणारा जुना रस्ता येडगाव धरणात बुडाल्यामुळे मागील काही वर्षांपासून गणेश भक्तांना हा प्रवास होडीने करावा लागतोय. दोन्ही गावच्या ग्रामस्थांची अनेक दिवसांची पुलाची मागणी पूर्ण झाल्याने हा धोकादायक प्रवास करावा लागतोय. भाविकांचे विघ्न दूर करणाऱ्या ओझरच्या विघ्नहर्त्याच्या दर्शनासाठी लाखो भाविक भेट देतात. गणेशोत्सव व द्वारयात्रा दर्शन हे या यात्रेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे या उत्सवाला वेगळेच महत्त्व आहे. पाहुयात पहिल्या द्वाराच्या Baymanusचा हा स्पेशल रिपोर्ट.
देवीच्या गाभाऱ्यात सुविधा द्यायच्या नाही.
आपला तिकडचा मोठा
डाव्या हातात कापूर घे, डाव्या हातात कापूर घे, उजव्या हातात खाली उभं राहून गणपतीची आणि देवीची आरती घेऊ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लाईट लाईट कमी पडती गोपी.
द्या एकदा घोष घ्या देवीचा.
श्री महालक्ष्मी माते की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती महालक्ष्मी माते की जय. बोला महालक्ष्मी माते की.
माझं नाव हेरंब सीताराम जोशी. प्रतिपदेपासून, भाद्रपद प्रतिपदेपासून तर पंचमीपर्यंत उत्सव असतो. आज उंब्रज येथे द्वार जातं. शिवाय अंगावर न हात पायामध्ये चप्पल न घालता लहान थोर मंडळी ह्या द्वाराला जात असतात. त्या ठिकाणी लक्ष्मीनारायणची पूजा होते. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर परत द्वार येथे येते, त्या समारोप होतो. ही प्रथा शेकडो वर्षाची, हजारो वर्षाची प्रथा या ठिकाणी चालत आलेली आहे. दुसरा द्वार धनगरवाडी जाणार आहे, तिसरा द्वार शिरवली इथे जाणार आहे आणि चौथा द्वार इथं गावाच्या जवळ एक अमराई म्हणून या गावामध्ये जातो. असं झाल्यानंतर मग परत येतानंतर जन्म होतो चौथ्या दिवशी. आणि ह्या भाद्रपद चतुर्थीपासून पंचमीपर्यंत हा भाद्रपदचा ओझर ठिकाणी उत्सव, जन्मोत्सव होतो. हा हजारो वर्षापूर्वीपासूनच चालत आलेला आहे आणि आजच नाही तर पेशवेकालीन पोशाख संध्याकाळी घातले जातात.
आणि नंतर मग पंचमी दिवशी त्याचं पारायण सोडलं जातं. पूर्वी देवघराणं असायचं, त्यांच्याकडे पारायण सोडलं जायचं. आणि पंचमी दिवशी जवळजवळ चतुर्दिवशी आपल्या जन्मादिवशी सकाळी 5ला मंदिर उघडल्यानंतर दुसऱ्या दिवशी जवळजवळ 9 वाजेपर्यंत म्हणजे जवळजवळ 30 तास मंदिर लोकांना दर्शनासाठी खुलं असतं. रात्री इथे भजन कीर्तन असतं, मोरया गोसांची पदं होत असतात. आणि होत असतानंतर या ठिकाणी जन्म झाल्यानंतर मग आपल्या सर्वांना प्रसाद त्यांना दिला जातो देवस्थानतर्फे. प्रसाद आता या आल्यानंतर परत यांना खिचडी वाटप करणार आहे देवस्थानतर्फे आज. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अष्टविनायकातील हे प्रमुख प्रमुख स्थान असलेलं श्री क्षेत्र ओझर, ओझरच्या श्री विघ्नहराचं आज श्रींचा जन्मोत्सव सोहळाचा पहिला दिवस. खरं तर आज पहिला द्वार उंब्रज या ठिकाणी महालक्ष्मी मातेचं आज तुम्ही पाहिलं असेल का बाप्पा महालक्ष्मी मातेला घ्यायला येतात आणि महालक्ष्मी मातेला घेऊन परत ओझर या ठिकाणी हजारोंच्या संख्येने खरं तर भाविक भक्त मोठ्या संख्येने या द्वारयात्रेला उपस्थित असतात. याची सर्व जी देखभाल म्हणा किंवा याचं सगळं नियोजन श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट करत असतं आणि जाताना येताना अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने मदत कार्य करत असतात. आज खरं तर दरवर्षी भाविकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आज आपण स्वतःनी पाहिलेलं आहे का आज हे जे 1 किलोमीटरचं जे अंतर आहे, खरं तर पुढच्या वर्षी माझ्या सरकारला एक विनंती आहे का गेले 7-8 वर्षापूर्वी ह्या ब्रिजला त्याला मान्यता मिळालेली आहे, त्याला निधी पण मंजूर झालेला आहे. लवकरात लवकर ह्या पुलाचं काम झालं तर फार आनंद होईल सर्व भाविक भक्तांना. माझी नम्र विनंती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती आहे की हा ब्रिज लवकरात लवकर व्हावा. यासाठी खरं तर शरददादांनी प्रयत्न केले आहेत, अतुल शेटनी प्रयत्न केले, माननीय आशाताईंनी प्रयत्न केलेले आहेत आणि लवकरात लवकर फक्त हा पूल झाला पाहिजे अशी उमरजकरांची पण इच्छा आहे आणि ओझरकरांची इच्छा आहे.
माझं नाव आहे सुनील भालचंद्र उदास. महालक्ष्मी मंदिर उंब्रज या ठिकाणी मी पूजेचं काम करतो आहे. त्याचे इतिहास असा आहे की सत्यविनायक पूजा म्हणून आहे, त्याच्यामध्ये या द्वारांचा उल्लेख केलेला आहे. गणपतीची 4 द्वारं दिलेली आहेत, परंतु ही परंपरा मोरया गोसावी चिंचवड या देवस्थानाच्या आधिपत्याखाली ओझर आणि मोरगाव ही 2 देवस्थानं त्याच्याखाली येतात. याच ठिकाणी फक्त द्वारांची पूजा आहे. पहिल्या दिवशी लक्ष्मी आणि नारायण यांची पूजा आहे, तर ते द्वार करण्यासाठी ही मंडळी इथं आलेली आहेत आणि ही 4 द्वारं त्यांनी दिलेली आहेत मोरया गोसावींच्या आधिपत्याखाली असल्यामुळे.
एवढंच आहे.
आणि गणपतीमध्ये ते त्यामुळं
त्यामुळे चार द्वारांना हे येतं, महत्त्व आहे.
महत्व आहे.
हांडे.
मला एक सांगा, ही जी परंपरा काय आहे, कशा पद्धतीने इथे बहिणीला येण्यासाठी देव येतो आणि काय एकूण परंपरा आहे, हे सगळं सविस्तर सांगा.
ही पेशवेकालीन मंदिर आहे. पेशवेकालीन त्या काळात एकूण पेशवे पायीचा म्हणजे असे चालले होते, महालक्ष्मी येत होते आणि असे ओझरला चालले होते. जाता आता महालक्ष्मीने इथं मागं पाहिलं, मग इथंच ते गुप्त झाली आणि मग हे देवस्थान इथं महालक्ष्मीचं तयार झालं.
आता हे गणपतीमध्ये तिकडून बोटीने ही जी पालखी येते, तिथं कशा पद्धतीचा सोहळा होतो आणि पुन्हा भेटीला कसं जातं हे थोडक्यात सांगा.
हा, पालखी आल्यानंतर ग्रामस्थ बुवा भजन घेऊन ते जातात, पालखीला घेऊन येतात आणि मग इथं ती आरती वगैरे झाल्यानंतर महालक्ष्मी मूर्ती त्या पालखीत दिली जाते आणि मग 15 3 वार तिथं ठेवली जाते आणि आमुशाला परत महालक्ष्मीला मंदिरात आणून दिली जाते आदल्या दिवशी. पूर्वी हा प्रवासाची नदी असायची, धरण व्हायच्या अगोदर नदीतून लोक यायची जायचे प्रवासात. नंतर धरण झाल्यानंतर हा पाण्याचा प्रवाह अडला गेल्यामुळं इथं बुवा त्यावेळी होडीने यावं जावं लागतं. परंतु इथं ग्रामस्थाची मागणी आहे, आता नवीन पूल मंजुरीला आहे आणि त्याच्यावर बजेटही पडलं आहे. परंतु आता ह्या ज्यावेळेस पुढलं सरकार येईल त्यावेळेस ते होण्याच्या याच्यात आहे.
प्रथमतः सर्व भाविकांचं या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून स्वागत करतो. मी उंब्रज ग्राम विकास ट्रस्टचा माजी अध्यक्ष आणि माझ्या समेत असलेले अध्यक्ष शिवाजीराव हांडे माझ्या समेत आहेत, तसेच सल्लागार राहुलजी हांडे. आम्ही सगळं विश्वस्त उंब्रज ग्राम विकास ट्रस्टच्या वतीनं भाविकांचं स्वागत करतो. या मंदिरात आपण जे उभे आहोत ते मंदिर 370 ते 380 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. याची आख्यायिका म्हणजे या मंदिरामध्ये आजचा दिवस जो मोरया बाप्पा ओझरवरनं आपल्या मोठ्या बहिणीसाठी भेटण्यासाठी येत आहे त्याला पहिलं द्वार म्हणलं जातं. बाकीचे 3 द्वार ओझर गणपतीच्या आसपासच आहेत, त्यात शिरोली असेल, धनगरवाडी असेल आणि ओझरचं एक आहे. पण पहिलं द्वार मोठी बहीण म्हणून गणपती बाप्पा या ठिकाणी भेटायला येतो आणि भेटायला आल्यानंतर गणपती या ठिकाणी आमंत्रित करतो की जन्मदिवसाच्या दिवशी ए माते, ए भगिनी, तू माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी माहेरी ये. जन्मदिवसाच्या दिवशी जेव्हा आपली माता महालक्ष्मी तिथे जाते, मातेच्या समेत जन्मदिन साजरा होतो. त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा नवरात्र येतो, नवरात्राच्या 2 दिवस अगोदर भगिनी परत माहेरवासन सोडून सासरी येते, म्हणजे या ठिकाणी येते. त्या ही आख्यायिका आहे. आणि हे मंदिर म्हणजे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती हे एकाच ठिकाणी असणारं महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे. या ठिकाणी आल्यानंतर सगळे भाविक ओझरचे असतील, उंब्रजचे असतील, मोठ्या प्रमाणात इथे जमा होऊन मोठ्या प्रमाणात ह्या द्वाराची अतिअधिक पूजा करतात आणि या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात यात्रा करतात. अशी आख्यायिका फार जुन्या काळापासून चालत आलेली आहे.